नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie Vasanti from Simple Cooking. Simple कुकिंगमधून मी तुमचं स्वागत करते. काल मी तुम्हाला ठोकापुरी दाखवली होती, तर त्या ठोकापुरीचा आज आपण काय करणार आहोत ते मी सांगते. ठोकापुरीचा मी एक पिझ्झा करणार आहे आणि नाचोज, सालसा आणि व्हाईट सॉस. चला तर मग पाहूया सामान. आपल्याला पिझ्झावर घालायला वेगवेगळ्या भाज्या लागतात, तर या भाज्या मी चिरून घेतलेल्या आहेत. ही सिमला मिरची हिरवी, पत्ताकोबी सॉरी फ्लावर किसला आहे, हे टोमॅटो, हे चीज, हे गाजर, कोथिंबीर आणि हे बीट. याच सोबत हा मक्याचे दाणे आणि हे आहे कांदा बारीक चिरलेला मशीनवर. आता मी काय केलेलं आहे की हा हे जे काल मी बनवलं होतं याच्यावरती आता आपल्याला कसं काय करता येईल हे मी तुम्हाला दाखवते. हे पिझ्झा सीझनिंग मी लावून घेतलं आहे याच्यावरती, कारण हे हातात सहज पकडता येत आहे मला, म्हणून मी हे पिझ्झा सीझनिंग याच्यावर लावून घेतलं. आता याच्यावरती आपण घालूया चीज, कारण पिझ्झावरही आपण चीज घालतोच. हे चीज मी घातलं. आता याच्यावर तुम्ही थोड्या, हा वन बाईट पिझ्झा आहे एवढं लक्षात ठेवा. आता मी यामध्ये या थोड्या सिमला मिरचीचे, म्हणून मी या भाज्या बारीक चिरल्या आहेत, सिमला मिरचीचे तुकडे, हा जो फ्लावर आहे हा थोडा थोडा फ्लावर मी याच्यावर टाकते. आता मी याच्यावर टोमॅटो टाकते आहे. हा बारीक चिरलेला टोमॅटो आहे, कारण मग माझं हे बेसच माझा खूप छोटा होता त्यामुळे. आणि याच्यावर मी आता हे थोडंसं बीट टाकलं आहे. राहता राहिलं गाजर, हे गाजरही मी याच्यावर टाकलं आहे. आणि थोडा कांदा, हा कांदा टाकला आहे. आता हे सगळं मी टाकलं आणि याच्यावर थोडासा आता हा हा जो माझा तयार झालेला ट्रँगल आहे हा मी याच्यावर ठेवते, याच्यावर ठेवते आणि याच्यावर थोडंसं अगदी सीझनिंग आपण टाकणार आहोत. हे जे सीझनिंग मी घेतलेलं होतं हे सीझनिंग आपण याच्यावर टाकणार आहोत. थोडंसंच टाकायचं आहे कारण आपला हा भागच कमी आहे, खूपच छोटासा बेस आहे आणि हा वन बाईट पिझ्झा आहे. हे मी सीझनिंग टाकलं. या सीझनिंगवर मुलांसाठी होतं म्हणून मी जास्त काही केलं नाही, पण चिली फ्लेक्स आपण टाकू शकतो, म्हणून मी हे थोडेसे चिली फ्लेक्स यावर टाकलेले आहेत.
बस, आता हा तयार झाला. आणि याच्यावरती सजवायला थोडेसे हे माझ्याकडे फ्रोझन मटर आहेत, फ्रोझन मटर आणि दोन तीन डाळिंबाचे दाणे. आता हा जो माझा वन बाईट पिझ्झा तयार झालेला आहे हा मी ओव्हनमध्ये ठेवणार आहे तीस सेकंदासाठी. तीस सेकंदासाठी मी त्याला ओव्हनमध्ये ठेवला आहे. आता आपल्याला सालसा बनवायचा आहे, तर तो सालसा कसा बनवायचा ते आता आपण बघूया. सालसा म्हणजे चक्क टोमॅटो आणि कांद्याची कोशिंबीर एवढाच सालसाचा भाग असतो. आणि आता हा सालसा मी यामध्ये तुम्हाला करून दाखवते. हे घेतलं आणि याच्यामध्ये थोडेसे हा कांदा घेतलाय आणि यामध्ये मी थोडेसे हे टोमॅटोचे पीसेस टाकते, कारण सालसा म्हणजे टोमॅटो कांद्याची कोशिंबीर हे मी तुम्हाला सांगितलंय. हे चांगलं वेल मिक्स करायचं सालसामध्ये. आता मी तुम्हाला हे सगळं मटेरियल दाखवलंय त्यामुळे मी हे बाजूला काढून घेते. सालसामध्ये थोडासा टोमॅटो सॉस घातला जातो. आपला हा वन बाईट पिझ्झा व्यवस्थित तयार झालाय. यातलं चीज सगळं वितळलंय खाली आणि हे तुम्हाला वाफ निघताना दिसते. हा झाला वन बाईट पिझ्झा. आता आपण परत सालसाकडे वळूया. तर आता मी एक काम करणार आहे, टोमॅटो सॉसच्या ऐवजी मी हे सीझनिंग वापरणार आहे. हे पण टोमॅटोचंच आहे. हे सीझनिंग मी सालसामध्ये टाकते. हे मी घरीच केलेलं आहे टोमॅटोचं. याला चांगलं मिक्स करायचं. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, हिरव्या मिरचीचे तुकडे, मी ही ढब्बू मिरची यामध्ये घालते. याच्यात बारीक हिरवी मिरची चिरून घालायची असते. आता ती हिरवी मिरची आपण चिरून घालूया.
या दोन मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तर मला दोन लागणार नाही आहे, मी ही एकच घेते. हे हिरव्या मिरचीचे तुकडे मी या सालसामध्ये टाकते. आता बरेचदा या सालसाला थोड्या वेळाकरता मुरायला ठेवत असतात, याच्यावर काय फोडणी वगैरे घालत नाही आणि याच्यामध्ये कोथिंबीर नाही घालत. त्याच्याऐवजी ते लोकं त्यांच्याकडे बेझिल लीफ असतात ते घालतात. माझ्याकडे बेझिल लीफ नाही म्हणून मी ही थोडी कोथिंबीर या सालसामध्ये घालते. आणि सालसा सजवताना याच्यामध्ये थोडेसे हे कॉर्न टाकले जातात सालसामध्ये, कारण मुळामध्ये जे नाचोज आहेत ते मक्याच्या पिठाचे बनवले जातात. पण आता आपण काल ठोकापुरी बनवली होती, आता माझे ते देशी नाचोज आहेत. हे देशी नाचोज, हा देशी सालसा. आता यामध्ये थोडेसे आपण जरी मिरच्या टाकल्या असल्या तरी रेड चिली फ्लेक्स टाकायचे. हे टाकले आणि आता याला मस्त हलवून घ्यायचं. आता आपण बनवणार आहोत व्हाईट सॉस. व्हाईट सॉस बनवायसाठी थोडं दूध हे तापवलेलंच असतं, हे घालायचं. मी थोडाच बनवणार आहे व्हाईट सॉस. हा दूध मी यामध्ये घातलं. दूध घालून या दुधाला थोडंसं हलवून घ्यायचं. आता यात साय पडली नाही घातली तरी चालते, मला आवडते मी घालते. आता हे दूध घातलंय यामध्ये आपण, कारण हे चीज सॉस आहे, याच्यामध्ये आपल्याला चीज टाकायचं आहे. या दुधात थोडंसं बटर, हे बटर मी टाकलंय. आता याला आपण मिक्स करून घेऊया. गॅस मी सिम ठेवलेला आहे. व्हाईट सॉस करताना मोठा गॅस ठेवायचा नाही. हे झालं व्हाईट सॉस. व्हाईट सॉस गाळून घेतात पुष्कळदा, पण आता थोडंसं हे दूध उकळायला लागलं की मग यामध्ये आपल्याला कॉर्नची पेस्ट पाण्यात घालायची. मी हे एवढंच एक चमचा फक्त यामध्ये चीज घालते, कारण माझं व्हाईट सॉस जास्त नाही. तर हे झालं. आता हे चीज यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. मीठ टाकायची याच्यात गरज नाही. मी थोडासा गॅस मोठा केलेला आहे. मीठ यात एवढ्यासाठी टाकायचं नाही की एक तर बटरमध्येही असतं आणि चीजमध्येही मीठ असतं. आता याला सारखं हलवत राहावं लागेल त्याच्याशिवाय, आणि हे थिक असतं व्हाईट सॉस, हे पातळ नाही होत. आपण जेव्हा यामध्ये कॉर्नचं पाण्यात मिळवलेलं कॉर्न घालू तर हे आपोआप थिक होईल. हे बघा, हे आता होतं. याच्यामध्ये माझ्या हातून चुकून ते बीटचे तुकडे पडले. ठीक आहे. आता हे कॉर्न जे आहे, हे कॉर्नचं पाण्यात कॉर्न मिसळून मी तयार करून घेतलं आहे. आता मी याला थोडं हलवते आणि हे कॉर्न कॉर्नचं फक्त एवढंच पाणी मी यात घालते, दोन चमचे, कारण मुळात माझं व्हाईट सॉस जास्त नाही. हे बघा, हे इथेच थिक झालं. आपलं व्हाईट सॉस तयार झालं. त्याला छान गाळून घेतात गाळणीने आणि अगदी असं मुलायम करतात, पण मला या साईच्या गाठ्या आवडतात म्हणून मी ठेवते. तुम्ही गाळून घेतलं तर फार छान. आता मी तुम्हाला आपली प्लेट सजवून दाखवते. आपली डिश तयार झाली. हा व्हाईट सॉस, या व्हाईट सॉसवर थोडीशी काळे मिरे पावडर घातली जाते. ही मी एक अशी लाईनमध्ये काळे मिरे पावडर घातली आहे. हा आपला देशी नाचोज, हा आपला पिझ्झा आणि हा सालसा. पिझ्झावर मी थोडा या नाचोजवर मी थोडा सालसा घातला आहे, कारण हे नाचोज सालसामध्ये बुडवून मग व्हाईट सॉसमध्ये बुडवून खातात. अशा प्रकारे कालच्या ठोकापुरीची एक मस्त डिश झाली आहे. ही जर तुम्हाला अशी पाहिजे असेल तर हे घ्यायचं, याच्यावर सालसा टाकून घ्यायचा थोडासा आणि हे व्हाईट सॉस, यावरही थोडं व्हाईट सॉस टाकतात. तर ही अशी माझी डिश तयार झाली.
धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. व्हाईट सॉस बनवायला जास्त वेळ लागला नाही. भाज्या आपल्याला चिरून घ्याव्या लागतात. ओव्हनमध्ये पिझ्झा तीस सेकंदात झालेला मी तुम्हाला दाखवला आणि नाचोज आधीच तयार होते आणि फक्त सालसा आणि व्हाईट सॉस या दोनच गोष्टी मी तुमच्यासमोर केल्या. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर ही रेसिपी शेअर करा, लाईक करा, कारण मी तुम्हाला कालच सांगितलं की या ज्या ठोकापुरी आहेत आपण केलेल्या या जवळपास एक महिनाभर छान टिकतात. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल.